प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या भागामध्ये इंद्रा खूप खुश असते आणि यागो या चला लग्नाची तयारी करूया आणि ती अर्जुन सायलीला जवळ घेते. आज त्यांच्या पायगुणामुळे हे लग्न सुखरूप पार पडते असं तिला वाटतं आणि म्हणते चला चला लवकरात लवकर लग्नाला सुरुवात करूया. तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो thanks, म्हणजे खरंच खूप thanks. यावरती मुक्ता म्हणते it's okay. यावरती सागर म्हणतो खरंच म्हणजे तुम्ही हे सगळं समजून घेतलं यासाठी तुमचे किती आभार मानून तितके कमी आहेत, पण मी खरं सांगू का तर मी माझ्या मुलाला मारलेलं सुद्धा नाहीये. यावरती मुक्ता सांगते पण तुमचा एक मुलगा आहे हे तुम्ही मला सांगितलं असतं तरी चाललं असतं ना. यावरती सागर म्हणतो खरं तर आदित्यने खूप मोठा गैरसमज करून घेतलाय, त्याला ना माझ्यासोबत सेफ वाटत नाही, यासारखं माझ्याकडे दुःखच नाहीये, खरं तर आदित्यशिवाय मी इनकम्प्लीटच आहे. यावरती मुक्ता म्हणते पण आता सईच्या बाबतीत ती काळजी नाहीये, सईसोबत मी नेहमी असणार आहे, सईच्या बाबतीत मी असं काहीही होऊ देणार नाही आणि सईला मी फुलासारखं जपणार आहे असं म्हणत सई आता तिकडे धावत येते. सई येते आणि म्हणते कशी दिसते मी असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते खूप छान आणि ती दोघांना मिठी मारते. आता मात्र फॅमिली छानपैकी कंप्लीट होताना आपल्याला दिसत असते. इकडे हर्षवर्धन मात्र खुश असतो. त्याच्या वकिलाला सांगतो की आता ही केस आपणच लढणार, उद्याच्या दिवसाची पेपरची हेडलाईन काय द्यायची हे पण तो सांगतो, म्हणजे सागर कोळीचा फोटो आणि मान खाली घातलेला अशी हेडलाईन असली पाहिजे. त्यानंतर तो एका हॉटेलला कॉल करतो आणि एक बँक्वेट बुक करतो आणि म्हणतो उद्या आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे, सागर कोळीच्या हाराची पार्टी द्यायची आहे, तो हरल्याची आपल्याला पार्टी द्यायची आहे असं म्हणत हर्षवर्धनने आता मात्र जय्यत तयारी केलेली असते. दोघं जण एकदम ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतात की सागर हरलेला आहे आणि त्यावेळेला हर्षवर्धन म्हणतो once a boss always a boss, Sagar कोळीला उद्या एकदा शेवटचा हरताना मला बघायचं आहे. सगळ्या पेपरमध्ये त्याची हेडलाईन असणार आहे मान खाली घालून असलेला सागर आता कोणालाही तोंड दाखवायच्या लायकीचा उरणार नाही असं म्हणत हर्षवर्धन एकदम ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतो. सावनी आणि हर्षवर्धन मोठ्या हॉटेलमध्ये एक छानपैकी शानदार पार्टी सागरच्या हरण्याची आणि सई आपल्याकडे येण्याची देणार असतात, पण त्या मूर्ख दोघांना माहिती नसतं ऑलरेडी मुक्ताने लग्न करून सईला सागरसोबत ठेवण्याचा प्लॅन केलेला असतो. मुक्ताच्या एका चालीमुळे या दोघं जण गाफील राहतात आणि इकडे धूमधडाक्यात लग्नाची सुरुवात होते. छानपैकी मंगलाष्टका चालू होतात, गुरुजी मंगलाष्टका म्हणत असतात आणि दोघं जण अंतरपाटाच्या आजूबाजूला असतात. सगळे वराडी मंडळी छानपैकी त्यांच्यावरती अक्षर टाकत असतात. सई तर खूप खुश असते. इकडे माधवी गौरीहाराची पूजा करत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. अखेर आता अक्षता सगळे टाकतात, विधी संपन्न होतात, मंगलाष्टका पूर्ण होतात. त्यानंतर आता इकडे सागरची मयुरी आरती ओवाळते आणि आता सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. त्यानंतर कन्यादान करायला येतात.
माधवी आणि पुरुषोत्तम कन्यादान करायला तर दोघांच्या डोळ्यामध्ये खूप अश्रू असतात. मुक्ताच्या पण डोळ्यात अश्रू असतात. तिघांना रडताना बघून सागरला खूप वाईट वाटत असतं. त्याला आता मुक्ताबद्दल एक वेगळ्याच प्रकारची ओढ, आदर, प्रेम हे सगळं वाटायला लागलेलं असतं आणि लग्नाच्याच दिवशी दोघांच्या मधले खरं तर सगळी भांडणं संपून एका नवीन नात्याची सुरुवात झालेली असते. इकडे आता पुरुषोत्तम सांगतो, माझ्या मुलीच्या डोळ्यात कधी अश्रू आणून देऊ नका, तिचा सांभाळ करा असं म्हणत जावयाच्या सासरे आणि सासू पाया पडतात. त्यावरती सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका. इकडे अर्जुन आणि सायली लांबून हे सगळं दृश्य पाहत असतात. मग दोघांचा आता गठबंधन करण्याची वेळ येते. दोघांना गठबंधनासाठी बसवलं जातं. आता इकडे मंगळसूत्राचं पूजन करून, जोडव्याचं पूजन करून सागरच्या हाताने मुक्ताला आता छानपैकी मंगळसूत्र घालून जोडवी घालण्यात येत असतात. छान मंगळसूत्र घातलं जातं, जोडवी घातली जातात आणि आता गठबंधन करण्यासाठी गुरुजी कोणाला तरी बोलवतात. इकडे आता मुक्ता एकटक पाहत असते, मयुरी तिच्याकडे पाहते आणि डोळ्यांनीच खूण करते. मंगळसूत्र घालून होतं, छोटं मंगळसूत्र घालून होतं. सई टाळ्या वाजवायला लागते, सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. स्वाती म्हणते, खरंच खूप छान दिसतेस हं तू, आमच्या घरात सुखाने संसार करशील. त्यावेळेला आता इकडे गठबंधन करण्यासाठी कोणीतरी या म्हटल्यावरती इकडे सई सांगते, गठबंधन म्हणजे काय? स्वाती सांगते, आता तुझे आई बाबा सात जन्माच्या बंधनात अडकणार ना बाळा, मग त्यांच्या गाठी बांधायच्या असतात. सई म्हणजे म्हणजे फॉरेवर गाठ बांधायची का? स्वाती सांगते, हो तर फॉरेवर गाठ बांधायची. सई म्हणते, ही गाठ मी बांधू का? मग गुरुजींना विचारलं जातं, गुरुजी चालेल का सईने गाठ मारली तर? यावरती गुरुजी म्हणतात, हो तर चालेल. मग आता सई आगळी वेगळी मुलगी आता आपल्याच आई वडिलांच्या लग्नामध्ये त्या दोघांची गाठ बांधण्यासाठी पुढे येते. आता सायली आणि अर्जुन हे सगळं पाहत असतात. सई छानपैकी गाठ बांधते. त्यावेळेला सायली म्हणते, सर बघा ना, म्हणजे हे किती अनोखं लग्न असेल. या अनोख्या लग्नामध्ये एक मुलगी आपल्या आई वडिलांच्या लग्नाची गाठ बांधते, खरंच खूप कौतुकास्पद आहे ना हे सगळं. असं म्हणत सायली अर्जुन छानपैकी आता हे दृश्य पाहत असतात. आता गाठ बांधली जाते, मंगळसूत्र घातलं जातं, अंतरपाट बाजूला करून विधी होतात. आता सप्तपदी बाकी असतात. या सप्तपदीमध्ये गुरुजी आता एक एक वचन पूर्णपणे सांगत असतात आणि गुरुजी म्हणतात, सगळ्यात पहिल्या सप्तपदीला तुम्ही दोघांनी पहिल्यांदा एक सुपारी बाजूला करायची. तोपर्यंत इकडे आता विधी चालू होतात ते म्हणजे कान पिळण्याचे. मयुरेश कान पिळण्यासाठी येतो. गुरुजी म्हणतात, तुम्ही कान पिळायचं आहे आणि आता तुमच्या बहिणीचं रक्षण करायला सांगायचं आहे. मयुरेश म्हणतो, मुक्ता जोरात पिळू नका कान. अगदी मुक्ता म्हणते, अगदी जोरात पिळ, बिनधास्त. मग मयुरेश कान पिळणार, तितक्यात आता इंद्रा बोलते, हळू पिळ रे काळ, दुखेल ना सागरचा कान माझ्या. यावरती मयुरेश म्हणतो, बघितलंस, आधीच घाबरल्या या कान पिळायच्या ह्याच्यानेच. असं म्हणत सगळीकडे हशा पिटते. मग मयुरेश हळूच कान पिरतो आणि म्हणतो, माझ्या बहिणीचं चांगलं रक्षण कर, तिच्या डोळ्यामध्ये कधीही अश्रू आणून देऊ नकोस, तिचं रक्षण कर, तिला सुखात ठेव. असं म्हणत मयुरेश कान पिळतो आणि म्हणतो, जर का तिला काही दुःख दिलंस तर मी आहेच, मुक्ता मला फोन करशील ना? मुक्ता म्हणते, हो हो नक्की. असं म्हणत हसत खेळत आता कान पिळण्याचा कार्यक्रम सुंदर पार पडतो. मग गुरुजी सांगतात, चला आता सप्तपदी घ्या. पहिल्या पदीला तुम्ही म्हणजे मुक्ताला सांगतात की पहिल्या सप्तपदीला सुपारी बाजूला करताना तुम्ही त्यांच्या कुटुंबाची अन्नदात्री व्हायचं आहे.
त्यांच्या कुटुंबाचा त्यांच्याप्रमाणे सांभाळ करायचा आहे. दुसऱ्या सप्तपदीला तुम्ही त्यांचा वंश वाढवण्याची जबाबदारी घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही त्यांच्या मुलांची आई व्हायचं आहे. आता ही सप्तपदी निर्णायक ठरणार असते, कारण मुक्ता कधीही आई बनू शकत नाही, पण मुक्ता ऑलरेडी लग्नातच आई बनलेली असते, लग्नाच्या आधीच ती सईची आई बनलेली असते, त्यामुळे ह्या सप्तपदीला चांगल्याच प्रकारे एक अर्थ येणार असतो. असं म्हणत गुरुजी आता छान छान सगळ्या सप्तपदी बोलतात आणि सातव्या सप्तपदीला ते सांगतात की तुम्ही त्यांची बायको म्हणून नाही, या घराची सून म्हणून नाही, फक्त त्यांच्या मुलांची आई म्हणून नाही, तर त्यांची मैत्रीण पण आहात, हे तुम्ही विसरता कामा नये. असं म्हणत गुरुजी आता छानपैकी सप्तपदींचे अर्थ समजावून सांगतात, मुक्ताला सात वचनं घ्यायला सांगतात आणि अखेर सप्तपदी थाटामाठात पार पडते. सगळेच जण खूप खुश असतात. सप्तपदी उरकल्यावरती इकडे पुरुषोत्तम आणि बापू छान टाळ्या वाजवायला लागतात. अखेर दोघांच्या प्रयत्नांना यश आलेलं असतं. मुक्ता आणि सागरच्या लग्नाची मुहूर्तमेढ या दोघांनीच तर रोवलेली असते. या दोघांनी स्वप्न पाहिलेले असतात मुक्ता आणि सागरच्या लग्नाची आणि ते स्वप्न आज पूर्ण आलेले असतात. यावरती इकडे आता सायली सांगत असते, सर लग्न तर संपन्न पडलं, पण आपल्याला लवकरात लवकर घरी जायला पाहिजे ना, म्हणजे घरी सगळे उगाच वाट पाहत असतील, आपण काहीही न सांगून आलेलो आहोत, पूर्णांची वगैरे चिंता करत असेल. अर्जुन म्हणतो हो, पण आता आपण सागरला भेटणं योग्य नाही, त्याचे लग्नाचे विधी चाललेत ना, तर आपण असंच निघूया, नंतर मी त्याला कॉल करून कळवतो की आम्ही गेलो म्हणून. यावरती सायली म्हणते ठीक आहे सर, तुम्ही नंतर कॉल करून त्यांना कळवा. आणि दोघं जण सागर मुक्ताला न भेटता, त्यांना लग्न विधीमध्ये डिस्टर्ब न करता असेच आपल्या घरी निघून जातात. इकडे मुक्ता आणि सई यांचे आता आरसा पाहण्याचे कार्यक्रम सुरू होतात. म्हणजे आरशामध्ये सुनमुख पाहायचं आणि तिचे केस विंचरायचं असं कोळ्यांचा विधी असतो आणि तोच विधी आता इंदिरा आणि बापू करायला लागतात. इकडे फोटो सेशन चालू असतं. मुक्ता आणि सई एकाच आरशामध्ये असतात. तिकडून आता इंदिरा कंगव्याने केस विंचरते, सागरला साखर भरवते, सगळे यांच्याप्रमाणे विधी पार पडतात. आणि आता इंदिरा म्हणते माझ्या सागर आणि मुक्ताला कुणा कुणाची नजर नको लागू दे. सई सुद्धा या फ्रेममध्ये असते आणि ती मुक्ताला फ्लाइंग किस देते. छानपैकी विधी झाल्यावरती सागर आणि मुक्ता हे आता पुरुषोत्तम माधवी यांच्या पाया पडतात आणि आशीर्वाद घेतात. मग इंदिरा आणि बापूंच्या पाया पडलं जातं, त्यांचा आशीर्वाद घेतला जातो, मयुरेशची गळाभेट घेतली जाते. छान विधी झाल्यावरती सगळ्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन आता मात्र मुक्ताचा गृहप्रवेश होणार असतो. अखेर थाटामाटात मुक्ता ही सागर कोळीची बायको बनून आता इकडे कोळींच्या घरामध्ये आलेली असते आणि कोळींच्या घरामध्ये गृहप्रवेश करताना तिला आता उखाणा घ्यायला सांगितला जातो. सागर एकटक मुक्ताकडे पाहत असतो. मुक्ताने घेतलेले एफर्ट्स त्याला दिसत असतात. आतापर्यंत मुक्ताबद्दल केलेला चुकीचा समज त्याला जाणवत असतो. इकडे पुरुषोत्तम सांगत असतात, माझी मुलगी मी तुमच्या स्वाधीन केले, हिला न फुलासारखं जपा, हिला कोणत्याही प्रकारचा त्रास करून घेऊ नका. आता मात्र मुक्ताचा गृहप्रवेश असतो त्यावेळेला इंदिरा म्हणते हे माप ओलांड आणि छानपैकी एक उखाणा घे आणि मग ये. आता मात्र मुक्ता खूप सुंदर उखाणा घेते. मुक्ता उखाणा घेते, प्रेमाचं माहेर, प्रेमाचं माहेर हौशी सासर, प्रेमाचं माहेर हौशी सासर, त्या छोट्याच्या सईचं प्रेम अमाप, छोट्याच्या सईचं प्रेम अमाप आणि सागररावांचं नाव घेते ओलांडते कोळी घराण्याचं माप, असं म्हणत मुक्तानी खूप सुंदर उखाणा घेतलेला असतो. आणि ज्या सईसाठी मुक्ता आता या घरात आलेली असते त्या सईच्या नावाचा उखाणा घेत मुक्ताने घरामध्ये गृहप्रवेश केलेला असतो. लग्न तर संपन्न झालेलं असतं, गृहप्रवेश झालेला असतो. आता खऱ्या अर्थाने मुक्ता, सागर आणि सई या तिघांचा संसार सुरू होणार असतो. सईला आईचं प्रेम मिळावं म्हणून लग्न केलेली मुक्ता आता सागरसोबत बायकोचं नातं कसं निभावणार, या नवरा बायकोमध्ये अटॅचमेंट कशी होणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.